आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत भूषणगडच्या श्री हरणाई देवीची यात्रा उत्साहात. गडाच्या विकासाकामी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यातील श्री क्षेत्र भूषणगड येथील जागृत देवस्थान श्री हरणाई देवीची वार्षिक यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 38वा शारदीय महोत्सव अर्थात घटस्थापनेपासून गडावर ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आयोजन करण्यात आलं असून अष्टमीच्या दिवशी काल्याच्या कीर्तनानं मंगळवारी 30 रोजी पारायण समाप्ती करण्यात आली. त्यानंतर श्री हरणाई देवीची गडावर सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. भूषणगडाच्या मध्यावर असलेल्या श्री भुयारी माता व श्री म्हसोबा देवाचं दर्शन घेत पालखी पुन्हा वाजत गाजत मंदिरात आणण्यात आली. कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी देवीच्या मंदिरात भेट दिली व दर्शन घेतलं. त्यानंतर आपलं मनोगत व्यक्त केलं. श्री हरणाई देवी हे माझं श्रद्धास्थान असून या देवीनं मला मोठं यश दिलंय. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींना खरं तर इथला परिपूर्ण विकास करण्याची संधी दिली होती, मात्र विकास करता आला नाही. आता मी आमदार आहे, मीच या परिसराचा विकास करणार असून गडाची तटबंदी दुरुस्ती, रस्ता दुरुस्ती आदी विविध विकास कामे सुमारे 60 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. अजूनही भरपूर निधी देणार आहे. गडावर अजून बरीच कामं अपूर्ण आहेत. देवस्थान क वर्गमध्ये आहे, ते ब वर्गमध्ये आणायचं आहे. मला भूषणगड किल्ला व देवीच्या विकासाकामी जेवढा काही जास्तीत जास्त देता येईल तेवढा निधी देणार असल्याची ठाम ग्वाही आमदार मनोज घोरपडे यांनी उपस्थितांना दिली. भूषणगड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आमदार घोरपडे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मनोजदादा आमदार म्हणून निवडून यावेत म्हणून शेनवडीचे माजी सरपंच राजू घाडगे यांनी श्री हरणाई देवीला केला होता तो नवसही आमदार मनोज घोरपडे यांची साखर तुला करून यावेळी फेडण्यात आला. दरम्यान हजारो मान्यवर तसेच भाविकांनी श्री हरणाई देवीचं मनोभावे दर्शन घेतलं. यामध्ये मार्केट कमिटी, शेनवडी, लाडेगाव, वानसोळी, पळशी, शिरसवडी, रहाटणी आदी पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान गडाच्या पायथ्याशी मेवा मिठाई दुकानं, फळ, लहान मुलांची खेळण्याची दुकानं, पाळणे, सौंदर्य प्रसाधने दुकानं, हॉटेल्स आदींनी परिसर अगदी फुलून गेला. यात्रा यशस्वी करण्यासाठी भूषणगड सरपंच लहुराज जाधव, ग्रामपंचायत अधिकारी सचिन माने, उपसरपंच व सदस्य, श्री हरणाई देवस्थान ट्रस्टचे chairman Satish Jadhav, vice chairman Jaywant Sarnobat, सचिव धोंडीराम जगताप, उद्योजक विलास शिंदे तसेच सर्व विश्वस्त वडूज, मायणी व औंध पोलीस स्टेशनचे गृहरक्षक दल अश्विनी आवळे, जयश्री चौधरी, अभिजित सानप आदींनी विशेष परिश्रम घेतलं. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.